मंडळी, आज तब्येत बरोबर नाही, त्यामुळं आवाज खराब आलेला आहे, थोडंसं समजून घ्या आणि सहकार्य करा. ऐतिहासिक वारसा असलेलं शहर, पहिलं मराठी नाटक सादर करणारे विष्णुदास भावे यांची नाट्यपंढरी, तंतुवाद्याचं माहेरघर श्री क्षेत्र औदुंबर, प्राचीन गणपती मंदिर, अरेवाडीचं बिरोबा मंदिर, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं मिरजेचा मीरासाहेब दर्गा ही इथली श्रद्धास्थाने. हळद, बेदाणा, द्राक्षांसाठी सांगली ओळखली जाते. संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणणारे यशवंतराव चव्हाण यांची जन्मभूमी. 4 वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या वसंतदादा पाटलांची सांगली. लोकनेते राजाराम बापू पाटील, पतंगराव कदम, आर.आर. पाटील अशा अनेक नेत्यांमुळे सांगली नेहमीच राजकारणाचा केंद्रबिंदू ठरली. मात्र तरीही सांगली म्हणावी तशी आजची सांगलीची स्थिती नाही. सांगली जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. जत, आटपाडी अजूनही इथं टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो. म्हैसाळ टेंभू सिंचन योजना अजूनही अपूर्ण आहे. कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनलाय. कृष्णा नदीला येणाऱ्या महापुरामुळे निर्माण झालेला पूरपट्टा आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटलेला नाही. नव्या MIDC मंजूर होऊनही त्या विकसित झाल्या नाही. हळद, बेदाणा, द्राक्षावर प्रक्रिया करणारे उद्योग उभारले गेले नाही. नाट्यपंढरी असलेल्या सांगलीत सरकारच्या माध्यमातून एकही नाट्यगृह उभं राहिलेलं नाही. सांगलीचं राजकीय गणित. राजकीयदृष्ट्या सांगली म्हणजे काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला. 2009मध्ये काँग्रेसच्या प्रतीक पाटलांनी अपक्ष उमेदवार अजित घोरपडेंचा 39,000 मतांनी पराभव केला. मात्र 2014मध्ये मोदी लाटेत भाजपचं कमळ फुललं. भाजपच्या संजय काका पाटलांनी काँग्रेसचे तत्कालीन केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटलांचा 2.25 लाख मतांनी पाडाव केला. 2019मध्ये पुन्हा एकदा तिरंगी लढतीत संजय काकांनी स्वाभिमानी पक्षाचे विशाल पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांना मात दिली. विधानसभेचा विचार केला तर भाजपचे 2, काँग्रेसचे 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचा प्रत्येकी एक आमदार इथून निवडून आलेला होता.
भाजपनं संजय काका पाटलांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवले. त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी असतानाही उमेदवारी मिळवण्यात ते यशस्वी झाले. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत उमेदवारीवरून जोरदार धुसफूस सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटानं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना सांगलीच्या आखाड्यात उतरवले. मिरजेतील सभेत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली, तर वसंतदादा पाटील घराण्याचे वारसदार विशाल पाटील काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. काहीही झालं तरी सांगलीतून काँग्रेसच लढणार असल्याचं ठामपणे सांगितलं जात आहे. दरम्यान भाजपनं प्रचारात आघाडी घेतली, तर उमेदवार ठरवतानाच महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गट विरुद्ध काँग्रेस अशी कुस्ती रंगली. संजय काका पाटलांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना शड्डू ठोकून आखाड्यात उतरवले, तर काँग्रेस अजून मागे हटायला तयार नाही. दोघांच्या या भांडणात संजय काकांना तर लाभ होणार नाही ना, असा सवाल विचारला जातो. पण मुंबईत मातोश्री बंगल्यावर ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या हाती शिवबंधन बांधलं आणि त्यांना उमेदवारीचे संकेत दिले. महाविकास आघाडीच्या वाटाघाटी सुरू असताना संकेतापर्यंत ठीक होतं, मात्र परवा मिरजेत त्यांनी मी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करतोय असं सांगत जागा वाटपा आधीच पुढचे पाऊल उचलले आणि तेच आता महाविकास आघाडीच्या वादाचा मुद्दा बनला. ठाकरे यांनी चंद्रहार पाटलांच्या नावाची मिरजेत घोषणा करावी अशी आग्रही भूमिका खासदार संजय राऊत आणि स्वतः चंद्रहार पाटील यांनी घेतल्याची माहिती समोर येत आहे. आणि त्यासाठी या दोघांनी व्यासपीठावर शब्दजाल विणला आणि ठाकरेंना घोषणा करावी लागली. त्याआधी सकाळी मुंबईत शरद पवार यांच्या निवासस्थानी बैठक झाली होती. त्यात राऊत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यात सांगलीवरून शाब्दिक चकमक उडाली होती. सांगलीचा मुद्दा इतका ताणला गेलेला असताना शिवसेना आणि विशेषतः ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली, त्यावरून राज्यातील महाविकास आघाडीच्या राजकारणात ठिणग्या उडाल्या आहेत. राऊतांना आज त्यावर सारवासारव करावी लागली आहे. सांगली लोकसभेसाठी भाजपनं विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर करून 8 दिवस झाले तरी महाविकास आघाडीमध्ये ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे.